अकलूज शहरात वेगाने कार चालविताना चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने रस्त्याकडेला असलेल्या झाडाला कार धडकल्यामुळे दोघांचा जागीच मृत्यू तर दोघे जखमी झाले आहे. ही घटना अकलूज शहरातील महर्षी चौक ते गिरझणी चौकादरम्यान घडली. याबाबत माहिती गुरुवारी सकाळी अकराच्या सुमारास पोलिसांनी माध्यमांना दिली. शुभम बाळू चव्हाण, यश नवनाथ शिंदे, राहुल बापूसाहेब कोळेकर व समाधान बुवा सरतापे हे चौघे मित्र बुधवारी मध्यरात्री चाकी गाडीत महर्षी चौकातून जयसिंग चौकाकडे वेगाने निघत होते. त्यावेळी वेगावर नियंत्रण ठेवता आल्याने अनियंत्रित झालेली गाडी एम एच पंचेचाळीस एन डबल झिरो आठ ही रस्त्यालगत असणाऱ्या दोन झाडांना धडकली. रस्त्याकडेला लावण्यात आलेल्या मैल्याच्या दगडाला धडकून गाडी उलट्या दिशेने फिरली. मधल्या सीटावरील बसलेले राहुल कोळेकर यांच्या डोक्याचा अर्धा भाग तुटून रस्त्यावर पडला होता, तर समाधानच्या डोक्याला मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. शुभम चव्हाण व यश शिंदे हे किरकोळ जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद अकलूज पोलीस स्टेशन ठाण्यात झाली आहे.